बोंबील आणि वांग याचं कालवण बनवणार आहे. तीन वांगी घेतलेत मी, कापून घेतले आणि पाण्यात टाकलेत आणि थोडंसं मीठ टाकलंय, कारण का वांगी आळणे असतात ना म्हणून. इथं बोंबील घेतलेत मी आठ नऊ, म्हणजे तुकडे केलेत बारीक बारीक. आता हे भाजून घेणार आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. कोथिंबीर घेतली, एक कांदा घेतलाय, थोडं खोबरं घेतलंय अर्धा तुकडा, लसूण घेतलाय आठ नऊ कुड्या, अद्रक अद्रक घेतलंय. आता हे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. पहिला आपण आहे ना बोंबील भाजून पाण्यात ठेवूया. कढई घेतले, छोटी कढई घेतली, टाकूया बोंबील, भाजून घेऊया. भाजून याला चोळून घ्यायचं आणि याला पाण्यामध्ये टाकायचं. बोंबील चांगले भाजून झाले, गॅस करूया बंद. याला आपण आहे ना थोडं गार झालं की चोळून घेणार आणि पाण्यात टाकणार. आता मसाला बारीक करून घेऊया आपण. आपण बोंबील भाजून घेतले इकडं. आता टाकूया तेल, एक दोन चार पळी तेल टाकलंय. कढीपत्ता टाकूया, कांदा, एक कांदा टाकलाय, भाजून घेऊया. म्हणजे टाकूया मसाला जो आपण बारीक करून घेतलेला ना तो आपण मसाला आपण चांगला भाजून घेऊया. मसाला भाजत आलाय. गरम मसाला एक चमचा, काश्मीरी लाल पावडर एक चमचा, हळद अर्धा चमचा, घरगुती मसाला तीन चमचे, एक दोन तीन. थोडं तिखटच पाहिजे ना बोंबीलचा, सुका बोंबील आहे, आळणे लागतो. आणि चांगला कालवून घेऊया. थोडं पाणी वतूया.
का मसाला आपला आहे ना खाली लागू नये म्हणून. त्याच्यात आपण ते बोंबील भाजलेले ना, भाजून स्वच्छ चोळून धुवून घेतलेले ना बोंबील, ते बोंबील टाकूया. चांगला हलवून घेऊया. त्याच्यात थोडं पाणी ओतूया आपण. आता याच्यात टाकूया टमाटा. एक टमाटा घेतला. चांगला बोंबील मसाला चांगला परतून घेतला आपण. त्याच्यामध्ये टाकूया आपण वांगे. अशा प्रकारे बनवून बघा, खूप छान लागतं. टाकूया आता पाणी. इथं गरम पाणी केलंय मी. कालवण पण आपलं शिजतंय. आता याच्यात टाकूया आपण कैरी. ही कैरी घेतली मी अर्धी, बारीक कापून घेतले आंबटपणा येण्यासाठी. कोकम नाही टाकलं मी. ह्याच्यात टाकूया मीठ, जास्त नाही टाकणार कारण का जे सुके बोंबील असतात ना ते थोडे खारट असतात, म्हणून मीठ नाही जास्त टाकणार. चांगला हलवून घेऊया आणि याला ना आपण पाच मिनिटं शिजवून घेऊया चांगला, म्हणजे आपला मसाला पण शिजेल आणि वांग पण शिजेल. याला आपण झाकून ठेवूया. आता झालं आपलं बोंबलाचं कालवण तयार. बोंबील वांग याचं कालवण झालं. बघा वांग पण शिजलंय आणि बोंबील पण आहे ना हे झालंय. झालं आपलं कालवण तयार. छान झालंय, बनवून बघा. झाली तयार आपली वांग बोंबलाची रस्सा भाजी तयार. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.